शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी श्रीजीत इंगळे ग्रीन प्लॅनेटच्या mission save the mother earth म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आपल्या घरच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये उभा आहेत. आज तारीख आहे 19 डिसेंबर 2024. या कांद्यासाठी ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लॉट टेक्नॉलॉजीचा वापर आपण केलेला आहे. सुरुवातीला आपण जेव्हा रोप टाकलं त्या रोपासाठी आपण STचा वापर केलेला होता आणि रोपांची उगवण अतिशय चांगली झाली होती. आपण याचा व्हिडिओ आधी अपलोड केलेला आहे यूट्यूबला, आपण बघू शकताय. त्यानंतर जेव्हा रोप प्रक्रियेची वेळ आली त्यासाठी आपण ग्रीन प्लॅनेटच्या GSTचा वापर रोप प्रक्रियेसाठी सुद्धा केला होता, जेणेकरून आपल्या कांद्यामध्ये मर होणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की कांद्याची सध्या कंडिशन काय आहे. आपण हा कांदा मोशी येथे झालेल्या कृषी प्रदर्शनामध्ये ठेवला होता आणि ज्याप्रमाणे मी शेतकरी मित्रांना सांगितलं होतं की या कांद्यामध्येच आपण ही मिरची लावलेली आहे आणि या मिरचीची लागण तुम्ही बघू शकताय, मिरचीची साईज बघू शकताय. यासाठी काही सेपरेट ट्रीटमेंट नाही आहे शेतकरी मित्रांनो. कांद्याला जो स्प्रे होतोय तोच या मिरचीवर पण गेलेला आहे. या कांद्यासाठी आपण भेसळ डोसमध्ये ग्रीन प्लॅनेटचेच प्रोम, पोटॅश, भूमी पॉवर या खतांचा वापर केलेला आहे आणि फवारणीमध्ये देखील आपण ग्रीन प्लॅनेटचेच ग्रो, नायट्रोकिंग, स्प्रेडॉल 90, PPFC, ऑर्गोमाइट, PPNP या औषधांचा वापर केलेला आहे. सोबतच खताबरोबर आपण प्रोममध्ये मिक्स करून प्रीमियम ही या कांद्यासाठी दिलेली आहे. या सर्वांचा एक चांगला फायदा म्हणून आपण शेतकरी मित्रांनो बघू शकताय की 3 महिने 19 दिवस झालेला असतानासुद्धा कांद्याची पांढरी मुळे अजून अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहे. कांद्याची साईज आपण बघू शकताय, कांद्याचा कलर बघू शकताय, अतिशय चांगला झालेला आहे. आणि या काळामध्ये बऱ्याच ठिकाणचा कांदा गेलेला आहे. अशा कंडिशनमध्ये रासायनिकची फवारणी करून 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 देखील कांद्यावरील जो नासाडीचा प्रकार होता, कांदा नासणे हा प्रकार कमी झाला नाही, पण आपली 100% ऑर्गॅनिक ट्रीटमेंट असताना देखील या कांद्यामध्ये आपण पाहू शकताय आपली मर जवळपास 99% नाहीच. त्याच्यामध्ये मी म्हणल्यासारखं झेंडूही लावला होता, त्याचंही उत्पन्न आपण घेतलेलं आहे. आणि या कांद्याची साईज कशी झालेली आहे आपण कमेंट करून नक्की सांगा. आणि ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी आपण नक्की वापरा आणि अनुभव घ्या, कारण जोपर्यंत आपण वापरणार नाहीत तोपर्यंत त्याचा अनुभव आपल्याला येणार नाही. यासाठी आपण ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजी जरूर वापरा, कारण ग्रीन प्लॅनेट ही गेली 22 वर्षापासून आपल्या शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आहे. आणि जर अशा खराब वातावरणामध्ये 100% ऑर्गॅनिकचा कांदा हा असा निघू शकतो शेतकरी मित्रांनो, तर आपण, मी म्हणत नाही की तुम्ही 100% ऑर्गॅनिक करा, कारण सुरुवातीलाच डायरेक्ट आपण 100% ऑर्गॅनिक करू शकत नाहीत मित्रांनो. सुरुवातीला हळूहळू हळूहळू हळू का होईना आपण ऑर्गॅनिककडे गेलं पाहिजे, कारण आपल्या जमिनीमधील जे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आहे, जे की 1% असलं पाहिजे, ते आज कमी होऊन 0.2 टक्क्यापेक्षाही कमी झालेले आहे. जर हे प्रमाण असंच कमी होत राहिलं तर आपल्या जमिनीमध्ये काही उगवून येणार नाही. यासाठी नक्की सामील व्हा ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother अर्थमध्ये आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात करा. धन्यवाद.